सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजीव गांधी नगरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ही आहे शाळेची परसबाग. यामध्ये चिक्कू, चाफा, झेंडू, मोगरा, जास्वंद, केळी, वांगी, मिरच्या, कढीपत्ता, चाफा अशा विविध प्रकारच्या रोपांची लागवड केलेली आहे. आज 15 ऑगस्ट, देशाचा स्वातंत्र्य दिन. आजच्या दिवशी शाळेत ध्वजारोहण करण्यात आला. शाळेच्या बोलक्या भिंती. हे आहे शैक्षणिक वर्ष 2025-26मध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत शाळेस मिळालेले किचन शेड. आज या किचन शेडचे शाळा व्यवस्थापन समितीच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. इथे मुलांना सकस आहार देण्यात येतो. स्वच्छता, पोषण हा मूलमंत्र घेऊन या किचन शेडमध्ये स्वादिष्ट अशा प्रकारचे भोजन बनवले जाते. आपण जात आहोत शाळेच्या वर्गखोल्यांकडे. कपाट, टेबल, मुलांना बसण्यासाठी बैठक व्यवस्था म्हणून बेंचेस, तंत्रज्ञानाच्या साहाय्याने दिले जाणारे LEDच्या माध्यमातून शिक्षण, दोन्ही वर्गांमध्ये याचा वापर केला जातो. चित्र, बोलक्या भिंती यांच्या माध्यमातून मुलांना उत्कृष्ट शिक्षण देण्याचा शाळेमध्ये प्रयत्न केला जातो. चा आत्मविश्वास वाढवणं, मनोरंजनातून शिक्षण देणं, नीतिमूल्य, संस्कार, जागतिक दर्जाचे विद्यार्थी बनवण्यासाठी प्रयत्न करणं, प्रत्येक मूल शिकू शकतं या उक्तीप्रमाणे सातत्यानं प्रत्येक मुलाच्या सुप्त गुणांचा विकास करण्यासाठी शाळा धडपडत असते. आज 15 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन. या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांनी एक पेड माँ के नाम अंतर्गत एक झाड आईच्या नावाने लावून त्याचं संवर्धन करण्याचा संकल्प घेतला. तसेच शाळा परिसर स्वच्छ ठेवण्याचाही संकल्प मुलांनी घेतला. या निमित्ताने सौ शेंडगे यांनी शाळेस वृक्ष देऊन त्याची लागवड केली.
चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजीव गांधी नगर, धाराशिव.
यानंतर विद्यार्थ्यांची भाषणे व त्यांचे विचार व्यक्त करण्यात आले.
आज मी तुम्हाला 15 ऑगस्ट विषयक भाषण करून दाखवणार आहे.
यामध्ये इयत्ता पहिली ते चौथी अशा सर्व विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला होता.
सर्वांना नमस्कार. माझे नाव अंजना आहे. आज 15 ऑगस्ट रोजी भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत.
मुलांमध्ये वक्तृत्व गुण विकसित करण्यासाठी ही उत्कृष्ट संधी ठरली. मुले स्वतःहून माईक हातात पकडून आपले विचार व्यक्त करताना पाहून पालकांना व शिक्षकांना आनंदच झाला. स्वातंत्र्य दिन आपण कसा साजरा करावा, त्यानिमित्ताने आपण कुठले संकल्प घ्यावेत, याविषयी मुलांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच खाऊचे वाटप करून बक्षीस वितरणही करण्यात आले. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच शाळेचे अंतिम ध्येय आहे. शाळा म्हणजे शिक्षकांचा अभिमान आहे. या शाळेच्या प्रगतीसाठी सातत्यानं झटत राहणं यासाठी आम्ही शिक्षक बांधील आहोत. प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत शाळेस किचन शेड मिळाले. त्या किचन शेडचेही शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, पालक, अंगणवाडी कार्यकर्त्या यांच्यासमवेत उद्घाटन करण्यात आले. प्रसंगी सर्व पालक, विद्यार्थी व सदस्यांना आनंदच होत होता. शाळेत स्वच्छता.